नमस्कार, आज आपण दोन मुंडावळ्या फ्रेम बघणार आहे. तर याच्यामध्ये ही पहिली दिसते ती ॲक्रेलिक शीटची येणार आहे आणि बॉर्डर जी आहे ती सेम राहणार आहे. अशीच फ्रेम तुम्हाला भेटणार. तर ह्याच्यामध्ये फक्त फॅब्रिकचा कलर आपण चेंज करणार आहे, तुम्हाला जो हवा असेल तो. आणि ह्याच्यात नाव, फोटो, कॅप्शन तुम्हाला काय हवं असेल ते सुद्धा आपण ॲड करू शकतो. तुम्हाला जशा पद्धतीची हवी आहे तशी आपण फ्रेम बनवू शकतो. आणि ही दुसरी जी फ्रेम आहे ह्याच्यामध्ये क्लायंटची जी रिक्वायरमेंट असेल त्यानुसार आपण बॉर्डर घेतो आणि ग्लास येते, म्हणजे काच येणार वरून. आणि तुम्हाला जर अशा टाईपमध्ये फ्रेम बनवून हवी असेल तरीही आपण प्रोव्हाइड करतो. ॲक्रेलिक शीटमध्ये हवे असेल तरी तशी भेटून जाईल. तुम्हाला जर या फ्रेम ऑर्डर करायच्या असतील तर खाली दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना ही रील सेव्ह करून सेंड करा, म्हणजे त्यांनाही त्यांच्या मुंडावळ्यांची आठवण जपून ठेवण्यास मदत होईल. धन्यवाद.